मोकाट कुत्र्यांचा वाढला हैदोस, त्यांच्या बंदोबस्ताचा प्रश्न ऐरणीवर. गेल्या 3 दिवसात 20 एक जणांचा घेतला चावा, आजरा परिसरात नागरिकांमध्ये घबराट. आजरा शहर आणि परिसरातील गावांमध्ये मोकाट कुत्र्यांचा हैदोस वाढलाय. मोकाट कुत्र्यांनी परिसरात 2-3 दिवसात 20 एक नागरिकांचा चावा घेतलाय. त्यामुळे आजरा शहर परिसरातील नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर येथील मोकाट कुत्र्यांचा तातडीनं बंदोबस्त करण्याची गरज निर्माण झाली आहे. आजरा शहर आणि परिसरामध्ये शनिवारपासून मोकाट आणि पिसाळलेल्या कुत्र्यांनी हैदोस घालत सुमारे 20 एक जणांचा चावा घेऊन त्यांना जखमी केलं. यामुळे शहरामध्ये घबराट पसरली आहे. दरम्यान अशा एका चावा घेऊन नागरिकांना जखमी करणाऱ्या कुत्र्याला शहरातील स्थानिक नागरिकांनी ठार केलं. कारण त्या पिसाळलेल्या कुत्र्यानं मध्यवर्ती परिसरातील संभाजी चौकात एका सामान्य पादचाऱ्यावर हल्ला चढवत त्याचा चावा घेतला होता. याचबरोबर आणखी एका कुत्र्यानं धुमाकूळ घालत शहरानजीकच्या चांदेवाडी, सोहाळे आणि खेडेगाव परिसरातील सुमारे 10 नागरिकांना जखमी केलं. शहरातील शिवाजीनगर परिसरात एका पिसाळलेल्या कुत्र्यानं दिसेल त्याला चावण्याचं सत्र आरंभलं. यामुळं मॉर्निंग वॉकला गेलेल्या पुरुष आणि महिला मंडळींची चांगलीच तारांबळ उडाली. यातील अश्विनी सुजित देसाई आणि कल्पना सुरेश सांबरेकर या महिलांवर कुत्र्यानं हल्ला चढवला. श्रीमती देसाई यामध्ये गंभीर जखमी झाल्यात. त्यानंतर कुत्र्यांकडून हल्ल्याच्या आणि चावा घेण्याच्या घटना घडतच राहिल्या. कुत्र्यांनी हल्ला केलेल्यांची संख्या मोठी असल्यानं आजरा ग्रामीण रुग्णालयात रुग्ण उपचारासाठी गर्दी करून होते. संपूर्ण दिवस रुग्णांना दाखल करण्यात रुग्णालय स्टाफ व्यस्त होता. दाखल होणाऱ्या रुग्णांमध्ये तालुक्याच्या पश्चिम भागातील शेळप, हरपवडे, गवसे, एरंडोळ, चांदेवाडी, मेढेवाडी येथील रुग्णांचा समावेश असल्याचं सांगण्यात आलं. या पार्श्वभूमीवर मोकाट कुत्र्यांना आळा घालण्याचा प्रयत्न तातडीनं होणं गरजेचं बनलंय.